नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 13 डिसेंबर 2024 शुक्रवार या दिवशीचे मेष, वृषभ आणि मिथुन या 3 महत्त्वपूर्ण राशींचे भविष्य जाणून घेणार आहोत. कारण या 3 राशींमध्ये 13 तारखेला मोठे परिवर्तन घडू शकते. यावेळी मध्ये आपण तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही, तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात. मेष, वृषभ, मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे. आजचे राशी भविष्य चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना त्यांच्या कामात पूर्ण लक्ष द्यावं लागेल. तुमच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवा. वडील तुम्हाला कामाच्या संदर्भात काही सल्ला देऊ शकतात, जे तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. काही कामासाठी तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांची मदत घ्यावी लागू शकते. तुम्ही तुमच्या व्यवसायात काही बदल केल्यास तुमचं काही नुकसान होऊ शकतं. पैशाचे नियोजन केल्यास चांगलं होईल. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे, त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यावर स्वामींची कृपा नेहमी होत राहील. चला तर मग दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी दिवस आरोग्याच्या दृष्टीने चढउतारांचा असणार आहे. तुमचं आरोग्य कमजोर राहील, कारण काही जुना आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. जर तुम्ही एखाद्याला वचन दिलं असेल तर ते तुम्हाला पूर्ण करावं लागेल, अन्यथा ते तुमच्यावर नाराज होऊ शकतात. तुम्ही तुमच्या घराची स्वच्छता आणि देखभाल याकडे पूर्ण लक्ष द्याल. नवीन वाहन खरेदी करणं देखील तुमच्यासाठी चांगलं राहील. आणि मित्रांनो, तिसरी आणि शेवटची राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी दिवस अडचणीचा असेल. कोणाशीही बोलण्यापूर्वी विचार करायला हवा. कोणतीही महत्त्वाची माहिती कोणाशीही शेअर करू नका. तुमचे काही नवीन विरोधक निर्माण होऊ शकतात. शेअर मार्केटशी संबंधित लोकांसाठी दिवस चांगला राहील.
तुम्हाला तुमच्या छोट्या नफ्याच्या योजनांवर पूर्ण लक्ष द्यावं लागेल. तुमच्या मनमिळाऊ स्वभावामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना खुश ठेवाल. तर मित्रांनो, हे होते दिनांक 13 डिसेंबर 2024 चे राशीभविष्य. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा असाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.